KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
लिंगायत सेवा संघाच्या वतीने कोरणेश्वर स्वामी यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण. उमरगा. लिंगायत धर्म संस्थापक महात्मा बसवण्णा यांचे समतावादी विचार साता समुद्रा पार पोहोचवणारे परिवर्तनवादी चळवळीतील एक अग्रगण्य व्यक्तिमत्व उस्तुरी विरक्त मठाचे मठाधिपती कोरणेश्वर स्वामी यांच्या वाढदिवसानिमित्त लिंगायत सेवा संघाच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. बदलत्या वातावरणाचा पर्या पर्यावरणावर होत असलेला विपरीत परिणाम लक्षात घेता या वर्षीचा वाढदिवस पर्यावरणास पूरक असावा म्हणून वृक्षारोपण करून कोरणेश्वर स्वामींचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी लिंगायत सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष विजयकुमार शेटे, प्रदेश प्रवक्ते हनुमंत संके, मराठवाडा विभागीय अध्यक्ष देवराज संगुळगे, राजकुमार लामजने, मेघराज लादे, गुंडू पुराणे, शिवा सुतार, महेश गुरव, संजय गिरीबा, जगन्नाथ सुरोशे आदी उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.